दादा, हडपसर vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार काही 6-7 महिने वगळता पहिली महाविकास आघाडी सत्ता, आता महायुतीत सामील झाले, परंतु 4-4.5 वर्षात असा हडपसरमध्ये काय प्रोजेक्ट झाले का? ते सत्तेत असूनही अपयशी ठरले.
हे बघा, हडपसरचे जे आमदार पवार साहेबांना सोडून गेले त्यांच्यावर मी आज, कालही नाही आजही नाही किंवा अगदी निवडणुकांचं कितीतरी रणधुमाळी आली तरी मी वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही किंवा कमरेखालचं वार करणार नाही, ती माझी संस्कृती नाही. पण हडपसरचे आमदार ज्यांना खूप विश्वासाने हडपसरमधल्या नागरिकांनी मतदान केलं होतं ते हडपसरकरांना न्याय देण्यामध्ये अपयशी ठरले असं माझा थेट आरोप आहे. त्याचं कारण आहे की तुम्ही सत्ताधारी, तुम्ही आमदार म्हणून निवडून दिले, तेही सत्ताधारी पक्षाचं निवडून दिलं ही खूप जमेची बाजू असते, त्याच्यामुळे तुम्हाला त्या मतदारसंघाला न्याय देता येतो. दुर्दैवाने हडपसरचे आताचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना या मतदारसंघाला न्याय देता आला नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की prashantjagtap या मागच्या 8-10-20 वर्षामध्ये जे काही ओव्हरब्रिज झाले, ज्या काही गोष्टी झाल्या त्या आमच्या काळात किंवा अगोदरच्या आमदारांच्या काळात झाल्या, पण यांच्या काळात होऊ शकला नाही, ते यांना करता आलं असतं. या संपूर्ण 5 वर्षातला फक्त 12 महिन्याचा, सॉरी 11 महिन्याचा पिरियड सोडला तर हे आमदार हे पूर्वीच्या महाविकास आघाडीमध्ये आणि नंतरच्या महायुतीमध्ये सत्ताधारी आमदार म्हणून वावरले. यांचं एक काम, एक प्रकल्प त्यांनी दाखवावा. मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी जो मांजरीचा ब्रिज चुकवला, म्हणजे मांजरीचा फ्लायओव्हरचा ब्रिज जो आहे उद्घाटन त्यांच्या काळात झाला सर, पण तो माजी आमदार योगेश अण्णा टिळेकरांच्या प्रयत्नाने झालेला ब्रिज आहे, त्यामुळे हे क्रेडिट श्री चेतनजी तुपे यांना घेता येणार नाही. हडपसर म्हणजे मांजरी बुद्रुक आणि मांजरी खुर्दमधला जो नदीवरचा ब्रिज आहे तो ब्रिज सुद्धा याचं क्रेडिट श्री चेतनजी तुपे यांना जाणार आहे, की पूर्वीचे आमदार म्हणजे माजी आमदार आत्ताचे विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांनी त्या संदर्भातला पाठपुरावा केला होता, त्यांनी चांगला पाठपुरावा केला होता. दुर्दैवाने तो चुकवण्याचं काम, त्याची हाईट कमी करणे, त्याची रुंदी कमी करण्याचं काम ही किंवा चूक ही आत्ताच्या विद्यमान आमदारांनी केली. उद्या भविष्यात आणखी म्हणजे पाण्याचा नाही का एकूणच लोटा आल्यानंतर हा ब्रिज पाण्याखाली राहून तिथली वाहतूक बंद करावी लागेल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या आमदारांनी कुठं नवीन फ्लायओव्हर केले किंवा बाकीच्या गोष्टी केल्या असं दाखवण्यासारखं एकही काम नाही. त्याच्यामुळं सत्तेत राहिलेले आमदार किंवा सत्तेसाठी तिकडे गेलेले आमदार यांनी हडपसरकरांना काय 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 न्याय दिला हा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये हडपसरकरची जनता ही नक्की विचारेल.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.